जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सर आपल्यातून अचानक निघून गेल्यामुळे संबंध बैलगाडा क्षेत्र हादरून गेलं होतं. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचीच इच्छा होती की आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर ही कोणत्या तरी एका मैदानामध्ये एकत्र पळताना दिसावी. तर मित्रांनो, आपल्या सर्वांची इच्छा आता पूर्ण होणार आहे, कारण येत्या 17 जुलैला मोजे कातरखटाव येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर हे एकत्र पळताना दिसणार आहे. मित्रांनो, कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ ही जोडी एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर या मोजे कातरखटाव मैदानामध्ये गुलालामध्ये राहील अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.